नुसतं जगायचं नसतं, सप्तरंगांनी फुलवायचं असतं. जीवन नुसतं जगायचं नसतं, सप्तरंगांनी फुलवायचं असतं. संपला आपलं अस्तित्व तरी कर्तृत्वानं ते स्टेजवर ठेवायचं असतं, कर्तृत्वानं ते स्टेजवर ठेवायचं असतं. जीवन हा मानवी जीवनाचा संग्राम आहे. या युद्धात पुरुष आणि स्त्री ही दोन रथांची चाके आहेत, पण या दोन रथांच्या चाकामध्ये खूप फरक आहे. एक चाक असं की ते कोणत्याही परिस्थितीत साथ न सोडणारं, ते म्हणजे स्त्रीरूपी चाक. आपल्या बळाने पुरुषरूपी चाकाला बरोबरीने घेऊन जाते, ती म्हणजे स्त्री होय. मित्र हो, मी सई महादेव तळेकर, इयत्ता 6वी अ ची विद्यार्थिनी, आपल्यासमोर विषय मांडते स्त्री आणि समाज. आपले जीवन जगत असताना दुसऱ्याच्या भावनाचा, मनाचा विचार करत असते. आपले घर सजविताना ते फुलवितही असते. स्वर्गाहून सुंदर आपले घर प्रत्येक वादळात टिकून राहावे यासाठी ती प्रयत्न करत असते. डोळ्यात दुःखाचे अश्रू आले तरी समाजात वावरताना सुख स्वप्न दाखवित असते. प्रत्येक नातं ती जीवापाड जपत असते. अगदी जन्मापासून ते मरेपर्यंत, अगदी जन्मापासून ते मरेपर्यंत ती एकच गोष्ट प्रामाणिकपणे करत असते, ती म्हणजे तडजोड. मित्रांनो, तडजोड या शब्दाची व्याख्या प्रत्येकाची वेगळी असते. कोणी फायद्यासाठी तर कोणी स्वार्थासाठी, पण स्त्री नेहमी त्यागासाठी तडजोड करत असते. आपल्या नात्याची भरजरी साडी विणत असताना कोणताही धागा तुटू नये यासाठी ती काळजी घेत असते. कोणाच्या भावनांना तडा जाऊ नये यासाठी ती जपत असते. जीवनाच्या वाळवंटात प्रवास करीत असते आणि झगडत झगडत आपले जीवन जगत असते. स्त्री आणि समाज, स्त्री आणि समाज या नात्यामध्ये ती आपली भूमिका पार पाडत असते. ती नेहमी तडजोडीचा स्वीकार करते, कारण तिच्यात तेवढी सहन करण्याची शक्ती असते. पण पुरुषांमध्ये असे नसते. तो सर्व बंधने, सर्व नाती पटकन पायदळी तुडून जाऊ शकतो. पण स्त्री नेहमी परिस्थितीशी, निसर्गाशी, दैवताशी झगडत संघर्ष करत आपले जीवन जगत असते. कधी हुंड्यासाठी जळत असते तर कधी मुलाबाळांसाठी उपाशी मरत असते. स्वतः उपाशी राहून आपल्या चिमण्या बाळांना घास भरवित असते. दारुड्या नवऱ्यासाठी उपवास करीत असते. वटपौर्णिमेचे व्रत करीत असते. रक्षाबंधनाला भावासाठी उपवास करीत असते. सासर माहेराचा सुरेख संगम व्हावा यासाठी ती सदैव झिजत असते, यासाठी ती सदैव झिजत असते. समाजाचा रोष पत्करत समाजात काळजी घेत वावरत असते. पण ही सर्व बंधने स्त्रीलाच का, पुरुषांना का नाही? पुरुष बऱ्याचदा मोकाटपणे वावरत असतो. तो कधी बायकोसाठी उपवास, बहिणीसाठी एखादं व्रत करत नाही, तरी तो श्रेष्ठ आणि स्त्री कनिष्ठ असे का? आजकाल समाजातील काही स्त्रिया विषाचा घोट पीत आपले जीवन जगत आहेत. नवऱ्याचे तर सर्व काही राग रोष काढण्याचे चालते बोलते मशीन म्हणजे बायको असते. तो सर्व राग सर्व रोष बायकोवरच काढतो. म्हणून आजच्या स्त्रीने असे म्हणायला हवे, खोड म्हटलं तरी रागवायचं नसतं, चंदनाप्रमाणे झिजायचं असतं. खोड म्हटलं तरी रागवायचं नसतं, चंदनाप्रमाणे झिजायचं असतं. सुटला हात तरी बुडायचं नसतं, वाहत्या काठावर पोहायचं असतं, वाहत्या काठावर पोहायचं असतं. स्त्रीवर सर्वात मोठा अन्याय स्वतः स्त्रीच करीत असते. खाण्यापासून ते लेण्यापर्यंत, खाण्यापासून ते लेण्यापर्यंत तिच्यासोबत भेदभाव केले जातात.
ती कोणत्याही काळातील असो, तिच्यात सारख्याच प्रमाणात भेदभाव केले जातात. सीता व उर्मिलाचे तसेच झाले. उर्मिलाला लक्ष्मणपासून दूर राहून आपले जीवन जगावे लागले, तरीही मोठेपण मात्र लक्ष्मणलाच मिळाले, उर्मिलाचे मात्र कोठेही नाव आले नाही. सीता मातेचा काही दोष नसताना 14 वर्ष वनवास भोगावा लागला, अग्नि परीक्षा द्यावी लागली, तरी तिच्या पदरी पडून पडले काय, तर पतीने जन्मजन्मांतरीच्या सख्याचा त्याग करावा. म्हणूनच आजच्या स्त्रीने असे म्हणायला हवे, राम तुला व्हायचं असेल तर खुशाल हो, सीता मला व्हायचं नाही. राम तुला व्हायचं असेल तर खुशाल हो, सीता मला व्हायचं नाही. काही दोष नसताना 14 वर्ष वनवासात मला जायचं नाही, 14 वर्ष वनवासात मला जायचं नाही. आणि हे सर्व थांबवण्यासाठी, संपवण्यासाठी, समाजात आपले वेगळे अस्तित्व निर्माण करण्यासाठी सर्व स्त्रियांनी एकत्र येऊन प्रयत्न केले पाहिजे. सासूने सुनेला छळले नाही पाहिजे, आईने मुलात व मुलीत भेदभाव केला नाही पाहिजे, तर आणि तरच हे सर्व थांबेल. पण हे सर्व कार्य, ही सर्व व्यथा एका स्त्रीची नाही, एका जणीची नाही, तर सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न केले पाहिजेत. शेवटी जाता जाता तिच्यासाठी एवढेच म्हणू इच्छिते, कोमल है कमजोर नहीं तू, कोमल है कमजोर नहीं तू, शक्ति का नाम नारी है, देश को जीवन देने वाली, मौत भी तुझसे हारी है, मौत भी तुझसे हारी है. धन्यवाद.